हा. आमचे सन्मान्य उदय पारकर यांच्याकडून या ठिकाणी 100 रुपयाचे इनाम आले. जोरदार टाळ्या होऊन जाऊन. सगळ्यात बघा, प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला अग्रेसर आहे. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून स्त्रिया काम करतायत. या सुद्धा बघा भजनी क्षेत्रामध्ये आहेत. मंगला चव्हाणानंतर रिया मेस्त्री या उतरलेल्या, जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी जरा होऊन जाऊ दे. ऐक नाही, सगळ्या बाबतीत टीव्ही वरती ऍड सुद्धा महिलांसाठी. साबण पहिला बघा, लक्स लक्स लगाव खूबसूरत लगाव. है की नाही? पुरुषांसाठी काय नाही, बिटेक्स लगाव खुजली भगाव. बरोबर आहे की नाही? आमच्यासाठी काय नाही, ह्यांच्यासाठी 1,500 रुपये महिना, काम काय करीत नाही. हो, 2100 केले आता, अजून हप्ता येऊचो हा. वाट बघता आहे की नाही? येणार, हा, येणार येणार येणार, पुन्हा येणार, पुन्हा येणार. हा, आणि मी नंतर पुढच्या वर्षी मी पण पुन्हा येईन, पुन्हा येईन, पण मंगल्याला घेऊनच येईन. हा, धन्यवाद. यांचा भारी काम आहे पण. तुमचं नाव कसं द्या? जयवंत मांजरेकर. जयवंत, ज म्हणजे जप नामाचा करणारे, व म्हणजे वंचित खायच्या गोष्टी नाही, त म्हणजे तत्पर धावून येणार ते जयवंत. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. तुमच्या ठिकाणी आहे हा. प्रेमावर वरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. प्रेम हा घ्या लवकर. प्रेमावर वरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं प्रेमावर. गद्दारी करुणी तूच म्हणशी गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणशी गद्दार मला. पाखरा पदार गेला तुझा, पाखरा पदार गेला तुझा, पाखरा मन भरलं ग तुझं प्रेमावर भरलं ग, आता मन भरलं ग तुझं. तूच म्हणशी गद्दार मला, तूच म्हणशी गद्दार मला.
तुला आजाद केलं तुला. जरा जेवण जोरदार टाळ्या होऊन जाऊन दे जरा. धन्यवाद. जबरदस्त. ही बारी तुमच्यामुळेच रंगणार आहे, कारण तुम्ही दोघांनाही सहकार्य करायचं आहे या ठिकाणी, हे की नाही? रिया मिस्त्री जरी बारीक दिसली तरी तिच्या तब्येतीवर जाऊ नको. अन्न तिका खालान तरी ती अन्न खायत नाही. हा, या लक्षात ठेवा. हा, लय हुशार आहे, कारण त्या दिवशी तिच्या आईने मच्छी आणायला पाठवली होती वैभववाडीला. मच्छी आणायला गेली आणि काय गंमत झाली, हुंबारडेवाली मुसलमानी होती, आमची गाववाली होती, तिच्याकडे गेली ही आणि तिने मच्छी दिला 100, म्हणजे जवळजवळ 20 रुपयाचे 100 बांगडे, 20 रुपयाचे 100 बांगडे. शिरसाट बुवाची ओळख म्हणून. हा, एवढे बांगडे दिलाय. आणि गेल्याबरोबर आई विचारते, अगं रिया, हे एवढे बांगडे तुका कसे काय गावले? नाही म्हणाले 20 रुपयाचे 100. मग एक कसं काय पडलो? ह्या हुशार म्हणता पिशवी फाटकी होती म्हणान पडलो. हा, धार्मिक एकदम. हा, यांचा अजून जरा छत्रपतींचा घेऊया, कारण बाळासाहेबांचे कडवट भक्त आहे की नाही एकदम. हा हा डॅडी कोणाकडून? हो, 500 रुपये कोणी दिले? नाव काय ते? अरे बापरे. हा, निलेश आंबेकर, निलेश आंबेकर यांच्याकडून 500 रुपयाचे इनाम आले. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे जरा. धन्यवाद. बघ, नाव लिहून ठेव, तुका सुद्धा 500 गावती, लक्षात ठेव. लगेच नी म्हणजे नियमबद्ध, ले म्हणजे लेचा वेळचे कार्यकर्ते नाही आहेत, श म्हणजे शब्दाचे पक्के ते निलेश. धन्यवाद. डॅडीसाठी एक गाणं घेऊया. अशाया कोणी महाराष्ट्रात पराक्रमी हो गाजे, अशाया कोणी महाराष्ट्रात पराक्रमी हो गाजे, इतिहासामध्ये
अमर राहिले आमचे
शिवाजी राजे,
इतिहासामध्ये अमर राहिले
आमचे शिवाजी राजे,
इतिहासामध्ये अमर राहिले आमचे शिवाजी राजे.
कोणी महाराष्ट्रात पराक्रमी हो गाजे,
असाय कोणी महाराष्ट्रात पराक्रमी हो गाजे. इतिहासामध्ये अमर राहिले
आमचे शिवाजी राजे,
इतिहासामध्ये अमर राहिले आमचे शिवाजी राजे.
इतिहासामध्ये अमर राहील आमचे शिवाजी राजे.
जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी भवानी.
जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी.
अफजल खानाने विडा उचलला, म्हणे घेऊन येतो शिवबाला.
म्हणे घेऊन येतो शिवबाला, म्हणे घेऊन येतो शिवबाला.
निरोप धाडून सांगू लागला, आम्ही येतो तुमच्या भेटीला.
आम्ही येतो तुमच्या भेटीला, आम्ही येतो तुमच्या भेटीला.
प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाची आणि शिवबांची भेट झाली. छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमी काव्यानं अफजल खानाचा वध केला, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. हे असा सांगू लागता गो, इतिहासाचा काय माहिती आहे म्हणून सांगतोय. वाघ नखे उपसून अफजल खानाचा वध केला. जोरदार टाळ्या शुभांसाठी माझ्या होऊन जाऊन दे जरा. म्हणून सांगतोय की तलवारी तर सगळ्यांच्या हातात होत्या, ताकद सगळ्यांच्या मनगटात होती. हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची पात्रता फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्यातच होती, यांच्यातच होती. मगाशी एक चांगला सांगितला, ज्याला बाईतली ताई कळाली, काहीतरी बरा सांगलं, पण त्याच्यावरती मी काय म्हणते, असा सांगला तर नाही चांगला दिसत काय बघ. ज्याला स्त्री म्हणून आई कळाली तो जिजाऊचा शोभा झाला, आणि ज्याला स्त्री म्हणून बहीण कळाली मुक्ताईचा ज्ञानदेव झाला, आणि ज्याला स्त्री म्हणून मैत्रीण कळाली राधेचा श्याम झाला, आणि ज्याला स्त्री म्हणून पत्नी कळाली तो सीतेचा राम झाला, सीतेचा राम झाला. जय भवानी, जय भवानी, ही तुमची एकजूट आहे, ही एकजूट अशी टिकून राहून दे अशी गवळ देवाच्या मी चरणी प्रार्थना या ठिकाणी करतोय.
जय शिवाजी, जय शिवाजी.
भजनाला सुरुवात करतोय. जोरदार टाळ्या तुमच्यासाठी होऊन जाऊन दे. धन्यवाद.
किशन बुवा, अफजलखानला वध नाही केला, कोतळा काढला.
हो, कोतळा बाहेर काढला. हा डॅडींच्या सगळ्या लक्षात आहे बाकी. होय होय, धन्यवाद. अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला, बरोबर आहे त्यांचं सुद्धा. वाघ नखे. हा हा. एकजुटीबद्दल तुमच्या या सलाम या ठिकाणी प्रिया मिस्त्री बुवा, कारण यांची मोजून 10 ते 12 घरं आहेत. हा कार्यक्रम आयोजित करतात एवढा मोठा. काय गणेश साहेब तुम्हाला सुद्धा सलाम. 3 महिने बुकिंग करून ठेवला आणि गणेश साहेबांनी जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी जरा होऊन जाऊ दे जरा. धन्यवाद. ग म्हणजे गती मंडळाला प्राप्त करून देणारे, ने म्हणजे नेम धरून खैची जोडी ठेवायची ती त्यांच्याकडे आहे. श म्हणजे शब्दाचे पक्के ते गणेश. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे जरा. धन्यवाद. या ठिकाणी साऊंड सिस्टम अतिशय सुंदर. पवार साहेब जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी जरा होऊन जाऊ दे जरा. धन्यवाद.
आ आ तस्वी काकी
तस्विका कीर.
तस्विका कीर, हा देवगड, तस्विका कीर देवगड यांच्याकडून या ठिकाणी 100 रुपयाचे इनाम आलेले आहे. धन्यवाद. मी म्हटलं ही तस्विका काकी घ्यायची, नवीन नाव घ्यायचं. रिया मेस्त्री बुवा हा नामस्मरणाचा कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी आयोजित केलेला आहे. त्यांच्या मनामध्ये आलं असतं तर आज या ठिकाणी ऑर्केस्ट्रा सुद्धा ठेवला असता. एवढी कमी नाही पैशावाली माणसं आहे की नाही? तुम्ही हरिनामाचा जागर या ठिकाणी केला, धन्यवाद देतो. तुमच्यासाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या या ठिकाणी मी देतोय. धन्यवाद. म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो, सागराचे पाणी कधी आटणार नाही, छत्रपतींची आठवण कधी मिटणार नाही. हा जन्म काय, हजारो जन्म गेले तरी घंगाळेश्वर मित्र मंडळाची आठवण कधी आम्ही विसरणार नाही, विसरणार नाही, विसरणार नाही. धन्यवाद. आ आ आ सात जन्माची लाभली पुण्याई, म्हणून झालो पालखीचे भोई. शांत माया मूर्ती पहाटे सारखी, शांत माया मूर्ती पहाटे सारखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दत्त जयंती उत्सवाच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा. या ठिकाणी उदयजी पारकर बुवा यांच्याकडून या ठिकाणी अमोल पांचाळ पकवाजवादक करुळ गावचे सुपुत्र, जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे जरा त्यांच्यासाठी 100 रुपयाचे इनाम आलेला. धन्यवाद. जीवा शिवाची जडली समाधी,
जीवा शिवाची जडली समाधी,
विठ्ठला प्रपंच तुटली उपाधी.
घेतला प्रपंच उदरी भुवरी.
शुद्ध स्वरे गर्जती वेदचारी.
शुद्ध स्वरे गर्जती वेदचारी.
हा. शुद्ध स्वरे गर्जती वेदचारी.
शुद्ध स्वरे गर्जती वेदचारी.
तुझ विन शंभो मज कोण तारी.
तुझ विन शंभो मज कोण तारी. तुझ विन शंभो मज कोण तारी. तुझ विन शंभो मज कोण तारी.
समर्थाची या सेवका वक्र पाहे.
समर्थाची
असा सर्व मंडळी कोण आहे?
असा सर्व मंडळी कोण आहे?
जयाची लीला वर्णिती लोक.
जयाची लीला वर्णिती लोके.
जयाची लीला वर्णिती लोक.
जयाची लीला वर्णिती लोके.
उपेक्षी कदा राम दासाभिमानी.
उपेक्षी नका राम दासाभिमानी. उपेक्षी नका राम दासाभिमानी. उपेक्षी नका राम दासाभिमानी.
हरी म्हणा पुंडलिक वरदा. अनादिसिद्ध पंढरपूरवासी राजाधिराज श्री पंढरीनाथ महाराजांचा.
जय जयकार.
संत शिरोमणी ज्ञानराज ज्ञानेश्वर माऊली सहित संत तुकाराम महाराजांचा.
जय जयकार.
वक्रतुंड विघ्नहर्ता श्री गणपती गजानन महाराजांचा.
जय जयकार.
सत्य संकल्पित व्रत कलयुगी करिता इच्छित फल देणाऱ्या श्री सत्यदेव सत्यनारायणांचा.
जय जयकार.
तो ब्राह्मण प्रतिपालक परस्त्री माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांस हा माझा मानाचा मुजरा. आई कुलस्वामिनी अंबा भवानी, तुळजा भवानी, मुंबादेवी, पावनादेवी, नवलादेवी, चापादेवी, कामादेवी, बिरबादेवी, जरीमरी, जीवदानी, वज्रेश्वरी, हरेश्वरी, काळेश्वरी, आंबवली, चांदवली, डोंबवली, खोपवली, आकवली, ठाकुर्ली, चिंचपोकळी, काळाचौकी, कणकवली, वाकवली, हलवली, टेकवली, चितवली, केळवली सहित त्या लोऱ्याच्या गांगो माऊलीचा शिंगोटी देवीचा ब्राह्मण देवाचा गवळ देवाचा गंगाळेश्वराचा. संसार करून परमार्थ साधन करणाऱ्या, भजन कीर्तन नामस्मरणात रमणाऱ्या अशा या येथील हरिभक्तांच्या चरणी गुरुदासांचा सुप्रसिद्ध भजन सम्राट कोकण कलाभूषण गुरुवर्य कैलासवासी चंद्रकांत कदम, सुप्रसिद्ध भजन सम्राट गंगाराम शिरसाट. हॅलो रे मिस्त्री बुवानी सांगितलं की भजन म्हणजे काय? परमेश्वराजवळ जवळ जाण्याचा मार्ग म्हणजे भक्ती भजन. परमेश्वराला मंडळी प्रत्येकाच्या घरी जाता येत नाही म्हणून निर्माण केली आई. आई अक्षरे दोन आहेत, आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. आई वडिलांसारखं दैवत या जगतामध्ये नाही आहे. ज्यांनी ज्यांनी आई वडिलांची सेवा केली त्यांना आयुष्यामध्ये काही कमी पडलेलं नाही आहे आणि काही कमी पडणार नाही आहे. जोरदार टाळ्या आई वडिलांसाठी होऊन जाऊ दे जरा. ती पण आई बिचारी मगाचपासून बसलेली आहे, तिच्यासाठी या गाणं तुझ्यासाठी घेते. हा आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी आईला जेवढं महत्व आहे तेवढं बाबांना सुद्धा तेवढंच महत्व आहे, ठीक नाही? जोरदार टाळ्या आई वडिलांसाठी जरा होऊन जाऊन दे जरा. धन्यवाद. नाव काय? गिरजाताई, गिरजाबाई मांजरेकर कैलासवासी यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी मांजरेकर बंधूकडून 50 रुपयाची इनाम आले. जोरदार टाळ्या. धन्यवाद, धन्यवाद. हा इफेक्ट जरा कमी करा. हॅलो, सुरुवातीला हा हॅलो. ती मुलगी मगाशी नाचत होती रिया बुवा, तुमचं भजन चालू होतं तेव्हा तिचा डान्स चालू होता. ती आता थकली आहे आणि झोपली आहे. ते नाव काय तिचं? हो, नाव काय? निशा, द्विषा, द्विषा भागल. म्हणजे भागल आमचे पखवाज वादक होते त्यांच्यापैकी काय? हा द्विषा. चला द्विषासाठी एक ना. आमचे पप्पानी गणपती आणला, आमचे पप्पानी गणपती आणला,
आमच्या बापाने गणपती आणला, आमच्या बापाने गणपती आणला.
शंकराने पार्वती मांडीवर बसला गणपती.
शंकराने पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकराने पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
टुकुमुकू बघतोय चांगला, ए टुकुमुकू बघतोय चांगला,
आमच्या बापाने गणपती आणला, आमच्या बापाने गणपती आणला, आमच्या बापाने गणपती आणला, आमच्या बापाने गणपती आणला.
आणला
शंकराने पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकराने पार्वती मांडीवर बसलाय गणपती. लोक लोक बघतोय चांगला, लोक लोक बघतोय चांगला.
ए
आमच्या बापाने गणपती आणला, आमच्या बापाने गणपती आणला, आमच्या बापाने गणपती आणला, आमच्या बापाने गणपती आणला, आमच्या बापाने गणपती आणला.
आणला.
जोरदार टाळ्या तिच्यासाठी जरा होऊन जाऊ दे. धन्यवाद. आज काय पैसे रवतो ना वाटा किशात. हा, रुक्मिणी मांजरेकर यांच्याकडून 100 रुपयाचे इनाम. जोरदार टाळ्या होऊन जाऊन जरा. धन्यवाद. हा, चांगला गाणं. हा, ठीक आहे. या ठिकाणी भजनाला सुरुवात करतो जरा. धन्यवाद. पण तुमची साथ दोन्ही बुवांना सुद्धा या, म्हणजे रिया मिस्त्री बुवा माका जास्त तुका कमी असा नाही, दोघांना सारखे पैसे. हा, कारण वाटून घ्यावं म्हणते. डॅडी आता तुमच्यामध्ये आलेले आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे जरा त्यांच्यासाठी. डॅडी म्हटल्यानंतर मी घाबरले, कारण म्हटलं अरुण गवळी साहेब आले की काय. मला हो. अच्छा, सलाम. आ आ आ आ जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय कृष्ण. जय जय राम कृष्ण. जय जय राम कृष्ण. राजा राम कृष्ण हरी. राजा राम कृष्ण हरी. जय जय राम. सावळे राम कृष्ण हरी. गोवर्धन गिरिधारी. जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण,
राजा राम कृष्ण हरी, राजा राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण. रे ग म प म ध प म प ग म रे ग रे ग म प म ध म प म ध म प म ग रे रे ग म ध ध प प नि ध प नि ध प नि ध प ध प म प ग म प ध रे ध प म ग ध नि ध प ध नि ध प ध प म प ध प म प म प ध प रे रे ग म प म ध म प म ध म प म ग रे. जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण कृष्ण कृष्ण.
धन्यवाद.